सतरा जून दोन हजार पंचवीसला रवीचा प्रवेश मिथुन राशीमध्ये झाला आणि बुध तिथं मिथुन राशीमध्ये उच्च आहेच. तिथं रवी आणि बुध यांचा बुधादित्य योग तयार झाला. मग ह्याचाच परिणाम तूळ राशीवर कसा होईल, वृश्चिक राशीवर आणि धनु राशीवर कसे होईल हे बघूया. सर्वप्रथम तूळ रास, शिक्षण व स्पर्धा परीक्षेसाठी हा योग्य काळ आहे. हे तूळ राशीचे लोक जर U P S C, M P S C, NET किंवा इतर कोणतीही परीक्षा देत असतील ना, तर या काळात त्यांचं लक्ष केंद्रित होईल, स्मरणशक्ती वाढेल आणि उत्तर अचूक लिहिण्याची क्षमता पण विकसित होईल. त्याचबरोबर परदेश शिक्षण असेल, स्कॉलरशिप असेल किंवा नोकरीसाठी जे प्रयत्न असतात ना, ते पण यशस्वी ठरू शकतील. जर तुम्ही विदेश प्रवासासाठी अर्ज करत असाल ना, जसे की व्हिसा, पासपोर्ट किंवा स्कॉलरशिप, तर ही वेळ अनुकूल आहे. कोणी परदेशातील नोकरीसाठी प्रयत्न करत असेल तर साक्षात्कारात त्यांना यश मिळू शकते बरं का. नवीन कौशल्य शिकण्यासाठी पण योग्य वेळ आहे, कारण की त्याचा फायदा पण होईल ना. शेवटी कौशल्याचा फायदा झाला पाहिजे. म्हणजे तुम्ही एखादं नवीन कौशल्य जसं की English communication, digital marketing, coding किंवा लँग्वेज सायन्स, स्पीच डेव्हलपमेंट यासारख्या गोष्टी जर शिकायची इच्छा असेल तर तुम्ही सुरुवात करू शकता. म्हणजे बुधाचे बौद्धिक क्षेत्रातील योगदान जे आहे ना, तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. प्रेझेंटेशन, लेक्चर किंवा ऑनलाईन कंटेंट तयार करण्यासाठी सुद्धा ही योग्य वेळ आहे. तुम्ही शिक्षक, मार्गदर्शक, वकील किंवा मोटिवेशनल स्पीकर जरी असाल तरी तुमच्या बोलण्यात आकर्षण येईल. लोक तुमचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकतील. सहकारी असतील किंवा वरिष्ठ अधिकारी असतील, गुरु किंवा वडीलधारी माणसं असतील, त्यांच्याशी संवाद सुधारणे मात्र गरजेचं असतं. सूर्याचा प्रभाव काहीसा अहंकार निर्माण करू शकतो, त्यामुळे वरिष्ठांशी संवाद करताना संयम ठेवावा, त्याचा अनुभव घ्या, त्यांच्या मार्गदर्शनाचा आदर करा. धार्मिक यात्रा, तीर्थक्षेत्र किंवा गुरु यांच्या दर्शनाचे योग पण तुमच्या तूळ राशीसाठी आलेले आहेत. तुम्हाला आध्यात्मिक ओढ निर्माण होईल. एखाद्या धार्मिक संस्थेशी जोडले जाणे, प्रवचन ऐकणे किंवा तीर्थयात्रा करण्याची प्रेरणा पण मिळेल. लेखन असेल किंवा आजच्या काळात ब्लॉगिंग, यूट्यूब यासाठी पण ही योग्य वेळ आहे. जर तुम्हाला लेखनाची आवड असेल ना, तर ब्लॉग लिहायला तुम्ही सुरुवात करू शकता. यूट्यूब चॅनल जरी सुरुवात करायचं असेल तर हा काळ उत्तम आहे, कारण की बुध काय करतो, बोलण्यात आणि लिहिण्यात दोन्ही ठिकाणी यश देतो.
विद्यार्थ्यांना किंवा तरुणांना पण मार्गदर्शन करा, त्याचा तुम्हाला फायदाच होईल. तुमच्याकडे ज्ञान असेल तर ते इतरांना द्या. गुरुच्या भूमिकेत तुम्ही स्वतःची उंची वाढवू शकता. नवम स्थान तुमचं मेंटर असणं ताकदीचं बनवेल. दररोज सूर्याला जल अर्पण करा आणि बुधाचा मंत्रजाप करा. हा एक साधा पण प्रभावी उपाय आहे. यामुळे विचारांमध्ये स्पष्टता येईल, आत्मविश्वास वाढेल आणि संवाद कौशल्य पण बळकट होईल. एकंदरीत तूळ राशीसाठी रवी बुध योग हे भाग्योदयाचे द्वार आहे, पण या योगाचे यश पूर्णपणे व्यवहारात अंमलात आणलेल्या गोष्टींवरतीच अवलंबून आहे. धर्म, बुद्धी, संवाद, शिक्षण आणि सल्लागार ही तुमची ताकद बनतील. फक्त त्याचा योग्य वापर करा. वृश्चिक राशीसाठी बघूया मित्रांनो. वृश्चिक राशीसाठी हे रवीचं गोचर अष्टम भावातून होईल आणि अष्टम भाव जो आहे ना मित्रांनो, तो गूढ गोष्टींचा भाव आहे. त्याचबरोबर मानसिक ताण असेल किंवा काही छुप्या गोष्टी असतील, ह्या सर्व आपण अष्टम स्थानावरून पाहतो. अनपेक्षित बदल असेल, वारसा असेल, अपघात, विमा, रोग, गुप्तज्ञान आणि मानसिक शक्ती यांचे प्रतिनिधित्व करणारं ते भाव आहे. मग या भावामध्ये सूर्य बुध योग झाल्यास परिणाम अधिक अंतर्मुख, अनपेक्षित आणि बौद्धिक तपासणी क्षमतेशीही संबंधित असतात. वृश्चिक राशीसाठी हा बुधादित्य योग जो आहे तो व्यवहारात उपयोगी परिणाम करेल. जसं की रिसर्च असेल, गुप्त माहिती असेल आणि विश्लेषणात यश असेल, या गोष्टीसुद्धा तो बुध करून देईल. या स्थानात बुधादित्य योग झाला ना तर त्याचे परिणाम अधिक अंतर्मुख, अनपेक्षित आणि बौद्धिक तपासणी क्षमतेशी संबंधित असतात. वृश्चिक राशीसाठी रवी बुध योगाचे व्यवहारात पण काही उपयोगी परिणाम होतील. रिसर्च असेल किंवा काही गुप्त माहिती असेल आणि विश्लेषण असेल, ह्याच्यामध्ये यश ते मिळवून देतं. म्हणजे तुमचं लक्ष खोलात जाईल. जर तुम्ही संशोधन, गुप्तचर काम किंवा ज्योतिष, मानसशास्त्र, मेडिकल रिसर्च, सायबर सिक्युरिटी यांसारख्या क्षेत्रात काम करत असाल तर ही वेळ फार उपयुक्त आहे. माहितीचा वेध घेण्याची, निरीक्षण करण्याची क्षमताही वाढवेल.
मनोबल, आत्मसंवाद आणि ध्यानाच्या दिशेने तुमचं वळण येईल. तुमच्या अंतर्मनात डोकावण्याची, स्वतःशी संवाद साधण्याची संधी मिळेल. ध्यान, योग, त्याच्यानंतर साधना यासाठी ही वेळ अत्यंत फलदायी आहे. मानसिक शांतीचा शोध सुरू होईल आणि तो गरजेचाच असतो ना. आर्थिक लाभ तुम्हाला गुप्त स्रोतांमधून होऊ शकतो, म्हणजे हिडन सोर्सेस. हिडन सोर्सेसमधून तुम्हाला जसे की वारसा असेल, विमा असेल, पॉलिसी, फायनान्स स्कीम किंवा जुनी गुंतवणूक ह्यातून तुम्हाला लाभ होतो. एखाद्या गुंतवणुकीचा निकाल अनपेक्षितपणे तुमच्या बाजूने येऊ शकतो. फक्त आरोग्याची मात्र विशेष काळजी घेणं गरजेचं आहे बघा. अष्टम स्थान हे आरोग्याशी निगडीत असल्याने विशेषतः पाचन, जननेंद्रिय, मूत्रविकार किंवा त्वचारोग याबाबत सजग राहिलं पाहिजे. त्रास सुरुवातीस सौम्य वाटू शकतो, पण तो दुर्लक्षित करू नये. वेळेवर तपासणी करणं गरजेचं आहे. गुप्त शत्रूंना तुम्हाला ओळखता येईल. बुधाची बुद्धिमत्ता आणि सूर्याची तेजस्विता यामुळे तुमचे गुप्त विरोधक किंवा ईर्ष्यावान लोक असतात ना, ते समोर येतील, तुम्हाला कळतील. तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त शहाणे व सक्षम ठराल, पण सावध पण राहिलं पाहिजे बरं का. विवाहात किंवा नातेसंबंधात खोल प्रश्न निर्माण होऊ शकतात. म्हणजे अष्टम स्थान हे वैवाहिक गूढतेचे स्थान आहे. वैवाहिक जीवनात एखादी जुनी गोष्ट समोर येऊ शकते, संवादात गोंधळ होऊ शकतो. प्रामाणिकपणा आणि संयम मात्र ठेवला पाहिजे. गूढशास्त्र, ज्योतिष, इतर काही गुप्त विद्या असतात त्याच्यामध्ये ओढ निर्माण होते. हे रवी बुध योगामुळे तुम्ही गूढशास्त्रात रस घेऊ लागाल बघा. <clears throat> जसं मी सुरुवातीला म्हणालो, ज्योतिषशास्त्र असेल, मानसशास्त्र, आयुर्वेद किंवा शास्त्रीय संगीत किंवा इतर विद्या यातून आत्मिक किंवा बौद्धिक समाधान तुम्हाला मिळू शकते. कर्ज किंवा आर्थिक जबाबदाऱ्या नीट हाताळणं पण गरजेचं आहे. अष्टम स्थान हे कर्ज आणि आर्थिक गुंतवणुकी संबंधितच आहे. नवीन कर्ज घेण्याचा निर्णय फक्त विचारपूर्वक घ्या. जुनी कर्ज क्लिअर करायचा चांगला काळ आहे. आर्थिक योजनांमध्ये तुम्ही गुप्तता मात्र ठेवली पाहिजे. मग तुमच्यासाठी प्रॅक्टिकल उपाय काय असू शकतात? ध्यानधारणा, प्राणायाम हे मात्र नियमित करा. आयुर्वेदिक औषधांवरती विश्वास ठेवणं पण गरजेचं असतं. शरीराच्या आतल्या शुद्धतेकडे पण लक्ष दिलं पाहिजे. वडीलधाऱ्यांशी, विशेषतः तुमच्या वडिलांशी मनमोकळा संवाद साधा. आईशी मनमोकळा संवाद ठेवा, आईचा आदर ठेवा. ज्योतिष, वैद्यकीय अथवा रिसर्च क्षेत्रात जर तुम्ही काम करत असाल ना, तर तुमचं नाव वाढेल बघा.
विष्णूचं नामस्मरण किंवा शंकराचं नामस्मरण ह्यांचा जप केला तरी तुम्हाला बराचसा फरक पडेल. मग सारांश काय असेल वृश्चिक राशीसाठी? रवी बुध योग अष्टम स्थानात असल्यामुळे तुम्हाला गूढ, संशोधनात्मक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर खूप बदल जाणवतील. बुद्धिमत्ता आणि निरीक्षण शक्तीही वाढेल. मात्र आरोग्य, आर्थिक निर्णय आणि वैयक्तिक नातेसंबंधात खोल विचार करूनच तुम्ही पावले उचलावीत. धनुराशीसाठी हा रवीचं जे गोचर आहे हे सप्तम भावातून येईल. विवाह, जोडीदार, व्यावसायिक भागीदारी, सार्वजनिक संबंध, करार आणि समाजातील स्थान हे दर्शवत असते. या घरात सूर्य आणि बुध एकत्र आल्यामुळे संवाद, व्यक्तिमत्व आणि संबंध याच्यावर थेट परिणाम होतो. धनुराशीसाठी हा बुधादित्य योग जो आहे ना तो व्यवहारात कसा उपयोगी पडेल? धनुराशीसाठी हे रवीचं जे गोचर आहे ना हे सप्तम भावातून होईल बघा. आणि विवाह असेल, तुमचे लाईफ पार्टनर असतील, व्यावसायिक भागीदार असतील, सार्वजनिक संबंध असतील, करार असेल आणि तुमचं समाजातील स्थान हे तुम्हाला या रवी बुधादित्य योगावरून प्रभावी वाटेल बघा. म्हणजे ह्या घरात सूर्य आणि बुध एकत्र आलेत ना, त्यामुळे संवाद, व्यक्तिमत्व आणि संबंध यांच्यावर थेटच परिणाम होतो. हे धनुराशीसाठी या बुधादित्य योगाचा व्यवहारात उपयोगी परिणाम होईल. म्हणजे विवाह किंवा नातेसंबंधात स्पष्टता आणि संवादामध्ये सुधारणा पण होते बघा. म्हणजे तुमचे प्रेमसंबंध किंवा वैवाहिक जीवन आता थोडं प्रामाणिक, खुले आणि थेट होतं. जर नात्यात गैरसमज असतील ना तर त्यात स्पष्ट संवादाने सुधारणा होईल. नवीन प्रस्ताव किंवा नात्याची सुरुवात यासाठी वेळ अनुकूल आहे. व्यावसायिक भागीदारीत नवीन संधी पण मिळतात बरं का, कारण की सप्तम स्थान हे पार्टनरशिपचंच आहे. एखाद्या व्यावसायिक जोडीदारासोबत नवीन योजनेची सुरुवात आपोआपच होऊ शकते. नवीन व्यवसायाची संकल्पना तुमच्या मनात येऊ शकते. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असेल किंवा सहकारी व्यवहार असेल किंवा फ्रीलान्स करार यामध्ये तुम्ही यश मिळवू शकता. प्रेझेंटेशन, मीटिंग्ज, मिटिगेशन कौशल्यात तुमची प्रगती वाढेल बघा. बुधामुळे तुम्हाला चांगलं बोलता येईल, तर सूर्य तुम्हाला स्वतःला ठामपणे मांडण्याची ताकद देतो. म्हणून कोर्ट केसेस, संभाषण, डील्स किंवा ऑफिस मीटिंग्जमध्ये तुमचं म्हणणं प्रभावी ठरणारच आहे.
बाह्य व्यक्तींच्या मतांचा प्रभाव वाढेल बघा. हे सप्तम स्थान म्हणजे इतर लोक, अदर्स. त्यामुळे या काळात इतर लोकांचे शब्द, टीका किंवा सल्ला तुमच्यावर प्रभाव टाकू शकतो. स्वतःचा आत्मविश्वास ढळू देऊ नका. निर्णय स्वतःच्याच तर्कावर आधारित घ्या. जोडीदाराकडून बौद्धिक किंवा आर्थिक मदतही गरजेची आहे. तुमचा जोडीदार किंवा व्यावसायिक पार्टनर तुमचं मार्गदर्शन करतील किंवा चांगले सल्ले देतील. त्यांच्याकडून आर्थिक किंवा मानसिक आधार तुम्हाला नक्कीच मिळेल. प्रसिद्धी आणि सोशल कनेक्शनमध्ये वाढ होईल बघा. तुमचं नेटवर्क वाढेल, लोक ओळखू लागतील. सोशल मीडियावर, ऑफिसमध्ये किंवा समाजात तुमचं नावही होईल. पब्लिक रिलेशन्स असेल, सोशल मीडिया मॅनेजमेंट किंवा सेल्समध्ये काम करणाऱ्यांसाठी सुद्धा ही वेळ फायदेशीर ठरू शकते. फक्त काही मतभेद, अहंकारही शक्य आहे बघा. जर सूर्य जास्त प्रभावी असेल ना तुमच्या वैयक्तिक पत्रिकेत, तर जोडीदाराशी अहंकार किंवा क्लॅशेस होऊ शकतात. त्यामुळे बोलताना थोडं सौम्य व्हा. संवादामध्ये कटुता नकोय. मग धनुराशीसाठी उपाय काय असतील? जोडीदाराशी दररोज एक पाच मिनिट तरी तुम्ही मनमोकळेपणाने संवाद ठेवला पाहिजे, अन्यथा गैरसमज वाढू शकतात. रविवारी सकाळी सूर्याला तुम्ही जल अर्पण करू शकता. बुधवारी हिरव्या रंगाचे अन्नपदार्थ दान करू शकता. तुमच्या बुद्धीला त्याने बळ मिळू शकते. सूर्याचा मंत्रजाप किंवा बुधाचा मंत्रजाप तुम्ही करू शकता. व्यावसायिक निर्णय घेताना तटस्थ आणि दस्तऐवजीकरण करूनच तुम्ही घ्यायला पाहिजेत. प्रॉपर पेपर चेकिंग तुम्ही केलं पाहिजे. कागदोपत्र नीट तपासली पाहिजेत. सारांश काय असेल? धनुराशीसाठी रवी बुध योग सप्तम स्थानात असल्यामुळे हा काळ संबंध, संवाद, भागीदारी आणि सामाजिक ओळख वाढवण्याचाच आहे. नात्यांमध्ये स्पष्टता येईल, व्यावसायिक डील्स यशस्वी ठरतील, पण अहंकार टाळणंही महत्त्वाचं आहे ना. जोडीदार किंवा सहकाऱ्यांबरोबरची सहकार्याची भावना वाढवा. संवाद सर्वात मोठं साधन ठरेल. पुन्हा एकदा सांगतो, संवाद हेच सर्वात मोठं साधन तुमच्यासाठी ठरेल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.